आता कुठे रूम भेटायच्या? मी तर खूप शोधतोय. वर राहावं लागतं वाटतं, वर रूम असते. अरे विद्यार्थ्यांना घर भाड्याने देणे आहे यायला, आपलं तर काम झालं, आपल्याला पण गरजच होती याची. त्याला यांना फोनच लावून बघतो. 98506312. हॅलो, भाडे,
हा हॅलो. हा काय?
सॉरी सॉरी सॉरी, ऐका ना, तुमच्याकडे भाड्याने रूम आहे म्हणे द्यायला.
हा भाड्याने आहे ना रूम.
मग मला लागत होते राव, कुठे आहे ते?
ऍड्रेस सांगतो, या तिकडं.
बरं चालेल ना, मला व्हॉट्सअप करा या नंबरवर.
बरं चालतंय चालतंय. हाच नंबर आहे का?
हो चालेल, आलो, हो आलो आलो, ओके चालेल, ठेवू का?
चालतंय. हो हो.
हो ऐका ना, ते तुमच्याकडे भाड्याने रूम आहे म्हणे.
काय
भाड्याने रूम आहे ना, मी तुम्हाला फोन केला होता आता.
भाड्याचं बोलतोय तू?
हा भाड्याचं बोलतोय मी.
रूम बघायची का?
हो
चल दाखवतो.
अहो पण मला 500 रुपये होते फक्त.
काय 500 रुपये?
हो
आणि तू असं काय बोलत होता भाड्याचं?
अहो ते चुकून झालं हो, चुकून झालं ते.
असं का?
होत राहत आता तेवढं थोडं चालू राहतंय.
तुला रूम पाहिजे होता? चल दाखवतो.
माझ्याकडे फक्त 500 रुपये.
काय नाही रे, चल मी तुला दाखवतो.
अहो हे काय करू नाही करावं, मी नाही राहणार हो याचं,
अरे 500 रुपये यार.
मी नाही राहू शकत याचं. इकडे तुम्हाला माहिती का, ह्यो मालक आहे इतकं चिकट आहे ना, 500 रुपये मध्ये मला एवढी भांगार रूम दाखवली. दुसरीकडे गेलो असतो 500 रुपये मध्ये आलिशान बंगल्यात राहिला असतो. काय मालक आहे राव, जाऊ द्या आता, घ्या माझा कॅमेरा, जाऊ. हो मालक, माझ्याकडे फक्त बॅग हो, बॅग काय नाही, एकच वही घेऊन आलोय, कपडे पण नाही हो. मला 500 रुपये देणार आहो तेवढी. हो हो पाय पडतो हो तुमच्या, द्या हो तेवढी 500 रुपये चांगली रूम द्या ना मला. हो तुमची, हो या एकच वही घेऊन आलो हो, माझ्याकडे काही नाही हो. आता मी शिव कलेक्शन मधून आहे ना नवीन कपडे घेणार आहे, म्हणजे आज मला कपडे पण नाही इथं, मी फक्त बॅग घेऊन आलो, मला कपडे पण घ्यायचे. दाखवा ना तेवढं.
ए, इकडे रे.
काय हो, मारते बिरते का काय?
अरे ते विचारत शिव कलेक्शन कुठे आहे?
अहो किती सोपं आहे, मला वाटलं तुम्ही कानाखाली मारता काय आता. अहो प्रगती रोडला आहे, मी तिने कपडे घेणार आहे.
ए नाही रे, काना खाली नव्हतं मारायचं.
तुम्हाला पण घ्यायचे काय कपडे?
हा घ्यायचे.
या ना मग तुम्ही घेऊ शकता, ते भारी वार का ब्रँडेड आहे एकदम.
हा बरोबर,
मी घेणार आहे आता. तर पहिलं रूमचं मला द्याल तेवढं 500 रुपये, चांगली रूम राव.
500 रुपयात.
मग आता मी एवढं राव तुम्हाला म्हणलं राव, एवढा आग्रह केलाय.
बरं चल तुला दाखवतो तुला.
बरं चाल इकडे कॅमेरा इकडे. अहो मला वाटलं मालक आहे ना लय डेंजर आहे, मालक एवढा प्रेमाने निघला ना, त्याच्या हातापाया पडून कसं तरी 500 रुपयावर इकडं चांगली रूम दाखवायला आलोय. आता चला बस जा पुढं जा माल.
ए नाव काय रे तुझं?
अहो सौरभ.
सौरभ का? हम्म.
तुमचं काय नाव आहे?
माझं नाव आहे पवार.
पवार होय. मग काय नाही, तुम्ही इथले वाचता ना लोकल का म्हणजे बाहेरून आलेली?
हा लोकलच आहे.
बरं चला दाखवा रूम आता काय.
रूम आहे. हा चल चल.
अरे भारी राव रूम, 500 रुपयामध्ये एवढं भारी भेटत नाही राव.
ऐक,
हा बोला.
ही भीत आहे. हा
आणि भिंत आहे, मला नाही सुधारली राव.
हा, मी याला लय जपवतोय. याच्यावर फोटो खेळा वगैरे लावायचा नाही.
बरं ठीक आहे ना, नाही लावणार ये तर नंतर होणारच आहे, त्याचा काही विषय नाही.
हे बघ, गाण्याचा आवाज होणार नाही, कमी आवाजात ठेवायचं.
धिंगाणा धिंगाणा मस्त धिंगाणा होणार आहे आता.
काय?
नाही काय नाही काय नाही, आम्ही ना आवाज नाही करणार, अभ्यास करणार आम्ही.
हा अभ्यासच कर. आणखीन काय?
आणखी काय नाही आता ओके, आता जेवायचं झोपायचं.
जेवायचं. हा नियम नंबर तिसरा.
अरे दुसरा कोणी आहे का?
हा, पोरांना आणायचं नाही,
बोला. कोणत्या बाहेरच्या काय घरातल्या?
कोणत्याच नाही.
कोणत्याच नाही. अहो पोर आले शहरात हो.
काय
काय नाही काय नाही काय नाही. अहो एक पोरगा नाही आणणार मी, नाही ना नाही तर कसं काय बाहेरचे पोर येते नाही ना, नाही पोर नाही अजिबात.
असं आहे? बरं चालतंय चालतंय.
रूम मस्त आहे हो.
अरे
का
अरे असा आत्रा चाळा करायचं नाही.
नाही नाही हळूच लावतो, हळूच लावतो.
काय ती खिडकी व्यवस्थित लावायची.
खिडकी नाही आवडत तुला? कधी व्हायला वाटत नाही तुला?
ए काय किरण, तुला आताच खिडकीचं सांगितलं ना तुला. हे बटन असे व्यवस्थित दाबायचे. हे फॅनचं बटन, हे लाईटीचं बटन.
हा हा असं हळू हळूच लावायचं.
हा हे बघ इकडं. हा हळूच दाबायचे.
हा बस बस, आता बस. हा इथं पण बोर्ड आहे बघ.
हा, याचं काय?
याचं काय आता? अरे मोबाईल चार्जिंग करायचं हे.
हे एवढं मोबाईल कुठे? मोबाईल कुठे आहे? तिथं काहीच नाही, मोबाईल ठेवलो. रूमचं तर घालून द्या ना आता.
हे
थोडी धूळ आहे, मी घेईल साफ करून. आणि पण त्याआधी मला आहे ना कपडे घ्यायला लागतील. मी आता चाललोय कलेक्शनला.
हे थांब, शिव कलेक्शन. हा कुठे आहे ते शिव कलेक्शन?
ते प्रगती रोडला आहे ना, मग आता आपण सांगत चला ना तुम्हाला पण दाखवतो.
हा का, मला पण घ्यायचंय.
250 मध्ये ना तुम्हाला लागेल ते कलर आणि ते पॅन्ट, तुमच्या मापचे शर्ट लय भारी एकदम.
हा का?
आता चला आपण आता रूम हा ते घेतो.
हा ती रूम. हा, कधी शिफ्ट होणार आहे?
उद्या लगेच होऊन टाकतो ना. आता कपडे घेतले का आता लगेच उद्या लगेच साफ करून घेतो आता.
हा हा हम्म.
हा, चालन.
हा चल, मला पण थोडा टाइम आहे, चल कपडे घेऊ आपण.
हा चालन ना. हो आलं बरं का शिव कलेक्शन यावा.
हा हे हे शिव कलेक्शन आहे का?
मी प्रगती रोडचं म्हणतोय तुम्हाला. हा, लय भारी कपडे भेटते इथं.
हा का?
हा चला तुम्हाला दाखवतो.
हा
या
हा
कपडे दाखवा ना आम्हाला. हो पॅन्ट शर्ट यांना पण दाखवत, मला पण दाखव. नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा,
हा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑन करा.
जेणेकरून तुम्हाला पार्ट 2 पण बघायला भेटेल. आणि सबस्क्राईब करा तुमच्या आवडत्या चॅनलला Saurav Mande. चलो.